नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे सर्वांचे भक्तीजीवन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला आपल्या दैनिक जीवनामध्ये वेगवेगळ्या अडचणी समस्या असतात. तर कोणाला आपल्या कुंडलीमध्ये असतात तर कोणाला इतर बाबतीमध्ये असतात. तर आज आपण आपल्या कुंडलीमध्ये ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे तर आज आपण त्या कालसर्प दोषांवरती अचूक असे उपाय घेऊन आलेलो आहोत, जे करून तुमच्या कुंडलीतील कालसर्प दोष नक्कीच नाहीसे होतील. तर मित्रांनो, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे नागपंचमी. तसेच या दिवशी ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशीच म्हणजेच मंगळवारी रुद्राभिषेक करावा. तसेच महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जावे, मनोभावे पूजा अर्चा करावी. तसेच या दिवशी पूजा झाल्यानंतर गरजू व्यक्तीला दानधर्म करावा. तसेच शक्य झाल्यास नाशिकला म आपल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाऊन पूजा केल्यास कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. तसेच ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहेत त्यांनी उजव्या हातामध्ये लाल रंगाचा धागा बांधावा. तसेच महामृत्युंजय मंत्र जप नियमितपणे करावा आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यात राहू केतू मंत्राचा जप देखील करणे खूप फायदेशीर ठरते. असे केल्यास कालसर्पदोष दोषावरील प्रभाव कमी होऊ शकतो आणि कालसर्पदोष आपल्या कुंडलीतून कायमचा निघून जाईल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यात कोणत्याही वारी करू शकता, परंतु नागपंचमीच्या दिवशी केलेला अतिशय फायदेशीर ठरतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये पाट किंवा चौरंगावर नागदेवतेची मूर्ती किंवा चित्र काढून त्यावर स्थापित करावी. तसेच नागदेवतेला गंध, अक्षदा, फुले आणि कच्चे दूध आणि त्यामध्ये साखर अर्पण करावे. तसेच नागपंचमीची कथा वाचावी किंवा ऐकावी. नागदेवतेला मनोभावे नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगाव्या. अशा अशाने नागदेवतेच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मित्रांनो, नागपंचमीची कहाणी देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका, जेणेकरून सर्वप्रथम चॅनलवरील नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.